नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 12 जून 2024 सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये किती पाऊस झाला आहे आणि त्या पावसाच्या परिणामामुळे उजनी धरणात पाणी किती वाढलेलं आहे, दौंडच्या विसर्गामध्ये किती बदल झाला आहे आणि त्याचा फायदा आपल्या उजनी धरणाला किती प्रमाणात होतो आहे याबद्दल, तसेच आपल्या उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडलेला पाऊस, त्याची आकडेवारी याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 485.740 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 983.07 दशलक्ष घनमीटर अर्थात 34.71 TMC साठा झालेला आहे. मायनस साठ्यातलं जे निच्चांक पातळीवर गेला होता आकडा, तो आता हळूहळू कमी होताना दिसतोय. तो आता 819.74 दशलक्ष घनमीटर एवढं पाणी सध्याला संपलेलं होतं, ते आता भरपाई होऊ लागली आहे. म्हणजेच आता सध्याला मायनस उजनी धरण 28.95 TMC एवढ्यापर्यंत आलेलं आहे. तर टक्केवारी बघितली तर गेल्या गुरुवारपासून ते आज बुधवार आहे, या 6 दिवसामध्ये उजनी धरणाच्या टक्केवारीमध्ये 5.96% पाणी वाढलेलं आहे, म्हणजे 6% पाणी वाढ झालेली आहे. 59.99वर थांबलेलं धरण आज आता मायनस 54.03 टक्केवर आलेलं आहे, म्हणजे जवळपास 5.96% पाणी साठा झालेला आहे. म्हणजेच 3.19 TMC पाण्याचे साठा उजनी धरणामध्ये गेल्या 6 दिवसामध्ये झालेला आहे. तर काल दिवसभरामध्ये उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू होता, अद्यापही चालू आहे. काल गेल्या 24 तासामध्ये 60 मिलीमीटर एवढ्या उच्चांक पातळी पावसाची नोंद झालेली आहे. म्हणजेच आतापर्यंतच्या पावसाळ्यातला 48 मिलीमीटर पाऊस पडला होता, त्याचाही पुढे जाऊन आता 60 मिलीमीटर एवढा काल दिवसभरात पाऊस झालेला आहे. आणखी आपल्या परिसरामध्ये आणखी मोठा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये वरचेवर वाढ होईल. आतापर्यंत गेल्या 5-6 दिवसामध्ये 141 मिलीमीटर एवढा पाऊस एकूण झालेला आहे. त्यामध्ये काल एका दिवसात 60 मिलीमीटर एवढी पावसाची नोंद झाली आहे. त्याचा परिणाम येत्या 12 तासामध्ये उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये नक्की होईल. आणि <clears throat> बाष्पीभवनाचा वेग तर खूपच मंदावला आहे. 7-8 च्या पुढे गेलेला जी आकडेवारी होती तो आता 3-3.5 मिलीमीटर एवढ्यापर्यंत खाली आलेली आहे. म्हणजेच सध्याला बाष्पीभवन काही होताना दिसत नाही. तर दौंडचा येणारा विसर्ग जो आज सध्याला आहे तो पहिल्यांदा 6286 क्युसेकनं चालू झाला होता, त्यामध्ये वाढ 2000ची वाढ होऊन जवळपास 8000 क्युसेक गेला होता. त्यानंतर मात्र उजनी धरणात येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये सातत्यानं घट होताना दिसते.
कारण काल सकाळी 5884 होता, तो रात्री 4867 झाला आणि सॉरी सकाळी 4867 झाला, रात्री 3702 झाला. आज सकाळी मात्र 3625 क्युसेकचा विसर्ग दौंडमधून उजनीच्या दिशेने येतो आहे. त्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये वाढ होईल. होणारा पाऊस, पडणारा पाऊस, त्याचं जमा होणारं पाणी, त्यामुळे दौंडच्या विसर्गात नक्कीच वाढ होईल. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.